लक्ष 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 लक्ष.
डॉक्टर खरे हॉस्पिटल जॉईंट रिप्लेसमेंट अँड मल्टी स्पेशालिटी सेंटरचे भव्य उद्घाटन. डॉक्टर खरे हॉस्पिटल जॉईंट रिप्लेसमेंट अँड मल्टी स्पेशालिटी सेंटरचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा समारंभ डॉक्टर खरे हॉस्पिटल, प्लॉट नंबर 5, लाटेनगर, कमलनगर, हिरावाडी, पंचवटी, नाशिक येथे संपन्न झाला. डॉक्टर अरुण खरे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर खरे यांनी रुग्णांच्या आरोग्यासाठी समर्पित होऊन हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या मते नाशिकसारख्या शहरात अत्याधुनिक वैद्यकीय सेवा पुरवणे आणि रुग्णांना दर्जेदार उपचार उपलब्ध करून देणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि उच्च प्रतीच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची त्यांची इच्छा असून रुग्णांना सर्वोत्तम उपचार मिळावेत हा त्यामागचा प्रमुख हेतू आहे. रुग्णांसाठी त्वरित मदत मिळावी यासाठी 24 तास आपत्कालीन सेवा उपलब्ध आहे. अत्याधुनिक ICU, trauma care unit आणि तत्पर रुग्णवाहिका सेवा हॉस्पिटलमध्ये पुरवण्यात आली आहे. तसेच अनुभवी डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतील. या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत. यामध्ये orthopaedics, cardiology, neurology, nephrology, gastroenterology, general surgery, gynaecology, paediatrics, dental आणि अन्य विविध विभागांचा समावेश आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या वैद्यकीय गरजांसाठी एकाच ठिकाणी सुविधा मिळणार आहे. रुग्णांना अधिक सोयीस्कर सेवा मिळावी म्हणून हॉस्पिटलमध्ये मेडिक्लेम तसेच विविध सरकारी आरोग्य योजना लागू करण्यात येणार आहेत. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांनाही दर्जेदार वैद्यकीय सेवा सहज उपलब्ध होऊ शकतील. डॉक्टर खरे हॉस्पिटल जॉईंट रिप्लेसमेंट आणि मल्टी स्पेशालिटी सेंटर हे नाशिकमधील आरोग्य क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार असून रुग्णसेवेच्या नव्या उंचीवर पोहोचवण्याचा हा महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे.
डॉक्टर खरे जॉईंट रिप्लेसमेंट आणि मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. काय सांगाल?
नमस्कार नाशिककर. मी डॉक्टर अरुण खरे. पंचवटी, हिरावाडी, नाशिक येथे 30 बेडचं सुसज्ज असं जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर व मल्टी स्पेशालिटी सेंटर आपण चालू करत आहोत. नाशिकमध्ये मागील 10 ते 12 वर्षापासून प्रॅक्टिस करत असताना एक सुसज्ज असं हॉस्पिटल व वेल इक्विप्ड हॉस्पिटल विथ दोन मोठे operation theatre, modular operation theatre, जिथे आपण जॉईंट रिप्लेसमेंट गुडघे सांधेरोपण किंवा खुबा प्रत्यारोपणची शस्त्रक्रिया करू शकतो, तसंच दुर्बिणीतनं ऑपरेशन आपण करू शकतो. असं आपण सुसज्ज हॉस्पिटल असं उभं केलेलं आहे. आपल्याकडे सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा ऑलरेडी उपलब्ध आहेत. सर्व नाशिककरांना मी आवाहन करतो की त्यांनी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीसाठी डॉक्टर खरे हॉस्पिटलचा नक्की पर्याय निवडावा.
डॉक्टर खरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडण्यामागची नेमकी प्रेरणा काय होती?
मी बऱ्याच ठिकाणी कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये पण काम केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी महागड्या ठिकाणी, पुणे, मुंबईत पण मी रुग्णांना सेवा दिलेली आहे. त्या दृष्टीने जर विचार केला तर एक परवडणारी अशी सुविधा आपल्याला नाशिकमध्ये अवेलेबल व्हावी या दृष्टीनं मी नाशिकचाच भूमिपुत्र असल्याने माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपण आपल्या लेवललाच आपण कमी खर्चामध्ये उत्तम ते उत्तम सुविधा रुग्णांना द्यावी, जेणेकरून सर्वांना रुग्णसेवेचा लाभ मिळेल.
जॉईंट रिप्लेसमेंट म्हटलं तर रोबोटिक पद्धतीने देखील आपण आता बघतो, तर आपल्याकडे कुठल्या प्रकारे उपचार होणार आहे?
सध्या आता सुरुवातीला जसं मी फेलोशिप करून आलेलो आहे, त्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या आपण मॅन्युअलीच आपण नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट करणार आहोत. नियर फ्युचरमध्ये आपण लवकरच रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंटचा पण पर्याय उपलब्ध करणार आहोत.
आपल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कुठल्या कुठल्या तज्ज्ञ तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध असणार आहे?
आपल्याकडे फुल टाईम सर्जन डॉक्टर हेमराज दळवी इंटेन्सिव्ह केअरसाठी उपलब्ध असतील. आपल्याकडे 10 बेडचं सुसज्ज ICU आपण उपलब्ध करणार आहे. त्यात आपण डायबिटीज केअर, मेंदूसाठी शस्त्रक्रिया, मणक्यांची शस्त्रक्रिया, अशा सर्व प्रकारचे, गायनेकॉलॉजिस्ट, असं सर्व प्रकारचे सुविधा आपण उपलब्ध करणार आहोत.
मी हर्षदा खरे, खरे हॉस्पिटल मल्टी स्पेशालिस्टतर्फे आपल्या सगळ्यांचा आभार मानते की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज आमच्या हॉस्पिटलचे उद्घाटन पार पडत आहे. आपण सर्वांनी आपले आशीर्वाद आमच्यावर असेच कायम ठेवावे. यापुढे खरे हॉस्पिटल आपल्या सेवेमध्ये रुजू होत आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश जेजूरकर, मानसोपचार तज्ज्ञ आणि आज आमचे मित्र डॉक्टर अरुण खरे, अस्थिरोग तज्ज्ञ यांच्या या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत. हिरावाडी परिसरामध्ये गोकुळधामच्या अगदी समोर आपल्या या सर्व परिसरातील लोकांसाठी हे अतिशय सुसज्ज, अद्ययावत आणि निष्णात डॉक्टरांची सेवा उपलब्ध असलेलं डॉक्टर खरे हॉस्पिटल उपलब्ध झालेलं आहे. आणि माझ्या मित्राची ही सगळी प्रगती बघून मला खूप आनंद होतो आहे आणि मी त्याला शुभेच्छा देतो. या परिसरातील जे काही रुग्ण या हॉस्पिटलमध्ये येतील, त्या सर्वांना तो योग्य उपचार तर देणारच आहे, पण आपल्या सर्वांच्या आरोग्यदायी आयुष्यासाठी माझा मित्र अरुण हा सदैव आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे. आपणही या सगळ्या सेवेचा लाभ घ्या आणि एक खूप छान आरोग्य आयुष्य जगा, अशी मी आपल्या सर्वांना आणि माझ्या मित्र
नमस्ते, मी doctor Sagar Bhalerao, IAP, Indian Academy of Paediatric Nashik ब्रांचचा मी अध्यक्ष आहे. इथे मी खरे हॉस्पिटल आता व्हिजिट केल्यानंतर आणि ते बघितल्यानंतर एक प्रसन्न असं एक वाटलं, कारण की हे पंचवटी ह्या जागेमध्ये म्हणजे एरियामध्ये जर बघितलं तर अशा लेवलच्या हॉस्पिटलची खूप गरज होती आणि एक मॉड्युलर OT, एक जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर प्लस एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी इथे अवेलेबल करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते अजून हळूहळू अपग्रेड करून आणि एक कॉर्पोरेट लेवलच्या सर्व्हिसेस त्यांनी एक कमी किमतीमध्ये देऊ शकता असे एक त्यांचं त्यांचं मनोगत मी बघितल्यानंतर मला असं वाटलं की हे खरंच आज काळाची गरज आहे आणि त्या माझ्याकडून डॉक्टर खरे हॉस्पिटलसाठी शुभेच्छा.
मी डॉक्टर शिवाजी सोनावणे. डॉक्टर खरे सरांच्या बरोबर आम्ही MBBSला होतो. आम्ही सर्व ऑर्थोपेडिक सर्जनकडनं, सर्व BJ medical आणि ससूनच्या सर्व डॉक्टरांकडनं डॉक्टर अरुण खरे सरांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. खरं तर ग्रामीण भागातनं जेव्हा एखादा रुग्ण शहराकडे येतो, त्यावेळेस त्याला खरं प्रश्न पडतो की मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये कशी सर्व्हिस घ्यायची. प्रायव्हेट हॉस्पिटल डॉक्टर अरुण खरे सरांनी या ठिकाणी सुरुवात करून, या ठिकाणी जॉईंट रिप्लेसमेंटसारखी मेजर सर्जरी सुरुवात करून कमीत कमी पैशामध्ये चांगल्या दर्जाची ही रुग्णसुविधा आजच्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं सुरू केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खरोखरच सर्व पंचक्रोशीतील लोकांचं अभिनंदन करतो. Thank
मी अतुल भार्गवे, मुळगाव कसबे सुकेणे. सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टरांचा जो संबंध आला तो आमच्या चुलत भावाचा पूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. त्या संदर्भामध्ये भाऊ तिथे ट्रीटमेंटला यायचा. त्याच्यानंतर डॉक्टरांचा आमचा संबंध वाढत गेला. त्यानंतर मग मी, माझ्या मिसेस, माझा नातू, आमच्या मेहुणी आणि सगळ्यांचे जे ट्रीटमेंट आहेत ते आत्तापर्यंत डॉक्टरांकडेच केलेले आहेत. म्हणजे ज्या ज्या पेशंट आमच्याकडे काही असतील ऑर्थोपेडिकचे, त्या सगळ्या पेशंटच्या ट्रीटमेंट आम्ही डॉक्टरांकडे नाव सुचवून आणि डॉक्टरांकडेच आणलेलं आहे. आणि डॉक्टर हे केवळ फक्त डॉक्टर म्हणून पेशा त्यांनी पत्करलेला नाही आहे, तर त्यांचा जो एक पेशंटकडे बघण्याचा व्ह्यू आहे तो अतिशय कोऑपरेटिव्ह आहे. आणि ते फक्त पेशंट म्हणून बघत नाही, तर हे आपले एक फॅमिली मेंबर आहे अशा दृष्टिकोनातून ते सगळ्यांना सहकार्य करतात आणि सगळ्यांना मार्गदर्शन पण करतात. आणि त्यामुळे आमच्या अनेक जणांचे आजार जे आहेत, ऑर्थोपेडिकच्या संदर्भात असतील किंवा इतर बाबतीत त्यांनी सुचवलेल्या डॉक्टरांचे नावं असतील. आता मॅडमला आमच्या डायबिटीस आहे, BP आहे, त्या संदर्भात पण डॉक्टरांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलंय, योग्य डॉक्टरांकडे पाठवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अनेक प्रकारे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्यांचे आरोग्य अतिशय उत्तम राहिलेले आहेत आणि भविष्यातही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आरोग्य कायम उत्तमच राहील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि उत्तरोत्तर डॉक्टरांची अशी प्रगती हो अशा आमच्या सदिच्छा त्यांच्या पाठीशी आहेत.
बीजे मेडिकल कॉलेज पुणे येथून. सरही सरांचे कलिगच आहेत. तर हे मला सिनियर आहेत. मी नाशिकमध्ये जेव्हा प्रॅक्टिस करायला आलो, त्यावेळेला सर ऑलरेडी नाशिकमध्ये प्रॅक्टिस करत असताना आमची भेट झाल्यानंतर तर कोणीतरी आपल्याशी स्पर्धा करायला आलेले असं न बघता आपला सहकारी आहे असं त्यांनी जी वागणूक दिली आणि कुठल्याही पेशंटबद्दल डिस्कशन करणं असो, कुठल्याही पेशंटच्या ट्रीटमेंटबद्दल चर्चा करणं असो, हे जे काही सगळा सपोर्ट सरांनी दिला, तर या सगळ्यांमध्ये त्यांची मनोवृत्ती आपल्याला दिसून येते की एकमेकांशी स्पर्धा न करता एकमेकांना सोबत घेऊन आणि सगळ्यांशी सहकार्याने वागून ते काम करतायत. तर आज त्यांचं हे जे काही हॉस्पिटल सुरू होत आहे, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.